नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण chakur येथे विठ्ठलरावजी माकणे यांच्या निवासस्थानी आहोत. त्यांच्या कन्या वैष्णवी यांना नुकतंच युनायटेड नेशनची शिष्यवृत्ती मिळाली आहे. मी Marathwada Neta दैनिक यूट्यूबच्या वतीनं अगोदर अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर मी त्यांना भविष्यात खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला परिचय जगभरातील श्रोत्यांना आपण थोडक्यात शालेय शिक्षण, आपल्या आवडीनिवडी याविषयी माहिती द्यावी अशी मी विनंती करतो.
हो. आधी तर सगळ्यांना नमस्कार. मी वैष्णवी विठ्ठलराव माकणे. मी सध्या तरी रेसिडेंट आहे chakurमध्ये आणि माझं सध्या फायनल इयर आहे BLLB Symbiosis law school नागपूरमध्ये. आणि माझं शालेय शिक्षण म्हणजे मी केलं गोल्डक्रेस्ट हाय laturवरनं. थर्ड स्टँडर्डपासनं 10th स्टँडर्डपर्यंत माझं तिथेच झालं ICSE बोर्डमध्ये. मग मी 11th 12th ला संत तुकाराम नॅशनल मॉडेल स्कूलमध्ये सायन्स स्ट्रीममध्ये माझं 11th 12th केलं आणि मग मी सिम्बायसिसची एंट्रन्स टेस्ट म्हणजे स्लॅट देऊन सिम्बायसिसला सिलेक्ट होऊन आता मला 4 वर्ष झाले आहे सिम्बायसिसमध्ये आणि माझं आता 5th year सुरू आहे.
आता एज्युकेशन घेत असताना आपल्या गेम्स, कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेतला का?
हो, माझं आधीपासून मत राहिलं आहे आणि मला तसं शिक्षणही मिळालं आहे की तुमच्या अकॅडमिक्ससोबत तुमच्या को करिक्युलर्स आणि तुमचे खेळणे, गेम्स हे तुमच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी खूप गरजेचं आहे. तर स्कूलमध्ये मी फुटबॉल खेळायची. आमच्या स्कूलमध्ये सेंटर फॉर एक्सलन्स म्हणून असायचं, ज्याच्यात मी फुटबॉल चूज केला होता माझा स्पोर्ट. आणि आता कॉलेजमध्ये मी माझ्या व्यायामासोबत बॅडमिंटन then घेते.
आणखीन कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये essay competition, one act play किंवा म्युझिक ह्याच्यामध्ये काही सहभाग घेतला का?
हो काका, मला लहानपणीपासनं अकॅडमिक्ससोबत बाकी सगळं करायला खूप आवडायचं. तर मी 6 वर्ष गिटार शिकलाय.
काय शिकला?
गिटार शिकलाय वाजवायला आणि त्यासोबत मी ट्रिनिटी कॉलेज लंडनच्या म्युझिकच्या एक्झाम्स दिल्या आहेत.
गिटार. हां हां. अच्छा
हां, मग मला त्याच्यात ग्रेड ए लेवल आहे. त्याच्यासोबत मला एसे कॉम्पिटिशन्स, एलोक्युशन्स, डिबेट्स आणि मॉडेल युनायटेड नेशन्स करायला खूप आवडायचं स्कूलमध्ये, ज्याच्यात माझा रँक राहायचा, पण त्या रँकपेक्षा पार्टिसिपेशन जास्ती महत्त्वाचं होतं.
अच्छा.
आणि मग मी ते केलं.
आपण या सगळ्या आपल्या कल्चरल एज्युकेशनल ॲक्टिव्हिटीमध्ये कोण आपला गुरु, गाईड किंवा रोल मॉडेल म्हणून कुणाकडं पाहता?
<laughs> मला वाटतं मेंटॉर आणि गुरु राहणं खूप महत्त्वाचं आहे, एस्पेशली स्टुडंटसाठी.
हं,
तर पहिले तर गुरु मला वाटतं आहे दर स्टुडंट किंवा दर शिशूचे आईबाबा असतात, पण आईबाबांसोबत मला असे दर एका टप्प्याला असे गुरु मिळाले आहेत, असे मेंटॉर मिळाले आहेत ज्यांनी मला मदत केली.
हं, हं,
सगळ्यात आधी माझ्या स्कूलमध्ये संगीता चोपडा म्हणून मॅम होत्या, ज्यांनी माझे बेसिक स्ट्रॉंग केले.
हं, हं,
मग त्यांनी मला पेपर, कर्सिव्ह रायटिंग, स्पेलिंग्स म्हणजे एकदम बेसिक माझं पक्कं केलं आणि आज जे काही माझी इंग्लिश आहे किंवा कमांड आहे ती त्यांच्यामुळं आहे.
हं, हं,
मग त्यानंतर प्रियंका सोठ मॅम म्हणून होत्या स्कूलमध्ये, त्यांनी मला तसंच मेंटॉरशिप केली आणि मग त्यानंतर स्वतःची साथ घेऊन मी चालली पुढे.
हं, हं. अच्छा. आपण हे सगळं करत असताना लॉच का निवडलं?
हां, पहिली गोष्ट तर लॉ निवडायचं कारण हे की मला जेव्हा मी स्कूलमध्ये होती मला डिबेट करायला खूप आवडायचं आणि एक आवड असते दर लेकराची, इदर सायन्स किंवा सोशल स्टडीज, इंग्लिश.
हं, हं, हं,
तर मला खूप लहानपणी समजून गेलं होतं की माझी आवड थोडीशी सोशल स्टडीज आणि इंग्लिशवर कमांड चांगली आहे आणि डिबेट करायला चांगलं यायचं.
हं, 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 हं,
तर मग मी विचार केला आणि मी करिअर काउन्सिलिंग घेतली होती 10thमध्ये.
हं,
मग ते ॲप्टिट्यूड टेस्ट आणि ह्या सगळ्या टेस्ट घेऊन त्यांनी मला सांगितलं होतं की माझ्यासाठी लॉ हा बेस्ट करिअर आहे माझ्या अबिलिटीज आणि आवडीप्रमाणे.
हं. अच्छा. अच्छा. तर आपण जेव्हा नागपूरला आता म्हणजे लॉसाठी सिम्बॉसिसला ॲडमिशनसाठी प्रोसेस काय होती? म्हणजे आपलं इझी नंबर लागला की तिथं कॉम्पिटिशन होतं, कसं होतं?
कॉम्पिटिशन तर आहेच आणि लॉमध्ये तर खूप आहे, पण माझं सिलेक्शन सिम्बॉयसिसमध्ये कसं झालं तर माझ्या 12th standard झाल्यानंतर मी सिम्बॉयसिसची एंट्रन्स टेस्ट म्हणजे स्लॅट जी लॉसाठी आहे ती दिली आणि त्याच्यात ऑल इंडिया माझा 132 रँक आला आणि त्याच्यासोबत मग सोपं मला सिम्बॉयसिस लॉ स्कूल नागपूर भेटलं आणि मी त्याची निवड केली.
हं, हं, हं. अच्छा. किती म्हणजे विद्यार्थ्यांना सिम्बॉसिसला ॲडमिशन मिळत असतं एकूण?
युजली सिम्बॉयसिसचे चला आत्ता सध्या तरी 4 कॅम्पसेस आहेत सिम्बॉयसिस लॉचे आणि त्याच्यात ते फक्त 1000 लेकरं घेतात आणि टेस्टमध्ये काहीतरी 50,000 लेकरं बसतात.
हां. हं, हं. अच्छा. ह्या सर्व घेत असताना आपल्याला लॉकडं जात असताना कोण गायडन्स, आई वडील, टीचर किंवा सेल्फ मेड, म्हणजे गाईड कोण केलं का स्वतःच म्हणजे ह्या एक्झामसाठी आपण प्रिपरेशन केलं?
लॉसाठी तर मी स्वतःच केलं, कारण माझी 11th 12th सायन्समध्ये झाली, तर सगळ्यांना अपेक्षा होती मी मेडिकलला जाईल, पण मग मी आईबाबांना बसून सांगितलं की मला लॉमध्ये इंटरेस्ट आहे आणि मी 2 महिन्यात अभ्यास करून परीक्षा दिली.
हं, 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 हं. अच्छा. तर साधारणतः 3 वर्ष आपण नागपूरला, 4 वर्ष नागपूरला लॉला होतात. latur, नागपूर. नागपूरचा उन्हाळा, तिथलं कल्चर, तिथलं जेवण, मग ह्याच्यामध्ये काही बदलामुळं काही परिणाम किंवा काय एकाकीपणा वगैरे वाटायचा का? किंवा अभ्यासात मन न लागणं, कारण एकुलती एक मुलगी काय आणि मग आईचं प्रेम, वडिलांचं प्रेम, मग ह्या सगळ्या गोष्टीमुळं तुम्हाला कधी एकाकीपणा एज्युकेशनमध्ये जाणवला का?
सुरुवातीला तो जो एकटेपणा आहे, सुरुवातीला ॲडजस्ट व्हायला वेळ लागतोच आणि तो साहजिक आहे वेळ लागणं.
हं, हं, हं,
पण मग नॅचरली मला आई आणि बाबा दोघांनी हेच संस्कार दिले आहेत की आपला गोल लक्षात ठेवायचा आणि आपण कुठे गेलो आहेत आणि कोणत्या गोलनी गेलो आहेत ते कधीच विसरायचं नाही.
हं, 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 हं,
मग कधी एकटं वाटलं तरी मी ते गोल आठवायची की आपण इथे शिकायला आलो आहे आणि आपल्याला शिकून जायचं आहे.
हं, हं. आता हे सर्व करत असताना दिवसेंदिवस मॉडर्न कल्चर वाढत चाललेलं आहे आणि या आधुनिकतेत आपली संस्कृती आपण विसरत चाललेले आहोत. तर यावेळा तुम्ही यंग जनरेशनला, युवक युवतींना काय सांगू इच्छिता किंवा काय तुम्हाला शिकायला मिळालं की जे तुम्हाला सांगावं वाटतंय?
माझ्या 4 वर्षाच्या लॉ स्कूलमध्ये आणि घराच्या बाहेर राहून मला सगळ्यात जास्ती हे शिकण्यात आलं आहे की तुम्ही जिथे आहात तिथलं शिका आणि तिथलं ऑब्झर्व करा, पण अब्झॉर्ब करू नका.
हां. हं, हं. हां,
मग माझं तेच सिम्पल गोल आहे की observe but don't absorb.
हां, हां. नाही, what you tell to youth, कारण यूथ हे एकाकी होतात, ते भरकटत जातात, मध्येच अभ्यासक्रम सोडतात, अभ्यासाकडं दुर्लक्ष करतात आणि गोल नाही मिळाल्यानंतर चुकीचे निर्णय घेतात. तर युवकांनी जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी काय काय करावं असं आपल्याला वाटतंय? कारण यूथ ही कोरी पाटी असते, त्यांना समाजाचं किंवा जगाचं तेवढं ज्ञान नसतंय. नाही जरी म्हटलं तरी 4 वर्षाच्या आपल्या कारकिर्दीमध्ये किंवा आपल्या काळामध्ये आपण म्हणजे नेमकं रिस्क आणि ज्याला काय म्हणते की ॲडव्हान्टेज म्हणजे काय, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी काय करायला पाहिजे, भविष्यामध्ये प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, असं तुम्ही सांगा.
असं तर सांगायला माझ्याकडे सगळ्यात महत्त्वाच्या तीनच गोष्टी आठवतात मला.
हां.
पहिली गोष्ट की एक गोल आयुष्याचा सेट करा आणि त्याच्यावर क्लिअर राहा.
हं, हं,
जसं मला माहिती आहे, मी सातवीत असल्यापासून मला एक गोल होता आणि तो क्लिअर होता माझा.
हं, हं,
आणि जसं जसं पुढे आयुष्य चलत गेलं, तो अजून क्लिअर होत गेला आणि तो अजूनही आहे.
हं,
ते अर्जुनाच्या डोळ्यासारखा तो गोल विसरायचा नाही, त्याचा फोकस विसरायचा नाही.
हं, हं,
आणि दुसरी गोष्ट मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची आहे डिसिप्लिन.
हं,
डिसिप्लिन म्हणजे रोज उठून सकाळी 4 वाजता किंवा 6 वाजता किंवा रोज जरी जेवढे तास तुम्हाला अभ्यासाला लागतात, न एक्सक्युजेस देता, न कारणं देता ते रोज करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं,
आणि तिसरी गोष्ट हे समजणं की आयुष्य अप्स अँड डाऊन्सवर चालत असतं.
हं,
जेव्हा अप आहे तेव्हा डाऊन पण येणार आहे.
हं.
तर काही जरी चांगलं जरी झालं, वाईट जरी झालं, तर त्याला स्वतःला अफेक्ट करू द्यायचं नाही.
अच्छा.
आपण चालत राहायचं.
अच्छा. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपलं करिअर. काही मुलं सिम्बॉसिसला ॲडमिशन मिळालं की all are equal but some are more equal, आम्ही खूप कोणतरी आहोत असं त्यांना वाटतंय आणि मग ते सुधारण्याच्या ऐवजी, घडण्याच्या ऐवजी बिघडतात, अपघात होतो. मग यावेळा तुम्हाला की मी थोडं उदाहरण देतो वेगळ्या पद्धतीनं, की मी नेहमी प्राध्यापक असतानाही सांगायचं की पिंजऱ्यातला पोपट हा घरातली मुलगी असते आणि ती जेव्हा बाहेर पडते ते जगातला, आणि मग भीती असते किंवा ऑब्स्टॅकल किंवा रिस्क येण्याची शक्यता असते. त्यावेळेला how can control, self control कशा पद्धतीनं, कारण सिम्बॉसिसला नागपूरला असणारे गरिबांची मुलं खूप कमी असतात. मग हॉटेलला जायचं, पिक्चर बघायचं, हायफाय म्हणजे फॅशन, मेकअप ह्याच्यामध्ये जास्त देतात. तर तुम्ही त्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना काय काय, म्हणजे मला जी भीती वाटते की येणाऱ्या काळामध्ये भारत देश एक महासत्ता होत असताना फर्स्ट ऑफ ऑल मी विकसित झालो, माझी इम्प्रूव्हमेंट झाली कुटुंबाची, समाजाची आणि देशाची, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय सांगू इच्छिता?
हां, तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केली ती आहे कंपनीची किंवा तुम्ही कसे पुढे जाताय आणि कसे अफेक्ट करू देताय सराउंडिंगला.
हां. हां. हां, हां.
तर मला वाटतं तुम्ही कुठेही जा जगात, सिम्बॉयसेसच नाही, चांगले लोकही राहणार आहे आणि असे लोकही राहणार आहे ज्यांना सवयी चला वाईट आहेत.
हं. हं.
तर मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तुमची कंपनी, तुमचे मित्र, तुमचे जी एन्व्हायरमेंट आहे ते तुम्ही कसे ठेवले आहेत.
हं. हं.
मी जेव्हापासून सिम्बॉयसिसमध्ये गेली, मला खूप क्लिअर होतं की मला अशा लोकांसोबत असोसिएट करायचं आहे ज्यांचा ग्रोथ माइंडसेट आहे, ज्यांना पुढे अभ्यास करायचा आहे, ज्यांचा गोल, जे माझ्यासारख्या थिंकिंगचे आहेत, ज्यांना कदाचित टाईम वेस्ट नाही करायचा आहे, जे सपोर्ट करतात, पॉझिटिव्ह बोलतात, अभ्यासुक आहेत, जे चिटकून राहतात, सिन्सिअर आहेत.
हं.
आणि मला नशिबाने तसे मित्रही मिळाले.
हं,
मग मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कंपनी, चांगली कंपनी ठेवणे आणि चांगली लोकांची साथ ठेवणे.
हं, हं. आता तुम्ही ह्या युनायटेड नेशनच्या स्कॉलरशिपसाठी काय केलं किंवा कसला एक्झाम काय होत्या, किती विद्यार्थी विद्यार्थिनी या परीक्षेला बसल्या, मग त्याची एक्झामची पद्धत काय, किंवा आता तुमचा नंबर लागला आमच्या latur जिल्ह्यातून माकणे साहेबाच्या वैष्णवीचा नंबर लागला, भविष्यामध्ये इतरांनी पण जावं त्यासाठी तुम्ही काय केलं आणि भविष्यात त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
हां, तर माझ्या सिलेक्शनचे मला वाटतंय मी दोन पद्धतीने एक्सप्लेन करेल.
हं,
पहिलं तर आहे बेसिस, की जे 4 वर्ष मी लॉ स्कूलमध्ये फाउंडेशन बिल्ड केलं त्या फाउंडेशननी मला हेल्प केली. मी असं नाही म्हणणार की एकाच दिवसात झालं आणि एका दिवसाचीच मेहनत होती आणि एक फॉर्म भरला आणि झालं, असं नाही आहे.
हं, हं,
मी 4 वर्ष माझं प्रयत्न राहिला की माझा ॲव्हरेज GPA जो आहे तो 9 पॉईंटच्या पुढे राहावा आणि मी कॉलेजच्या चला ॲटलिस्ट टॉप 3 टॉपर्समधली एक राहावी.
हं, हं, हं,
आणि ती मी मेहनत घेतली सगळ्यात आधी. दुसरी मेहनत जे मी घेतली ते आहे की माझं प्रोफाईल बिल्ड करणे, जे आम्ही CV म्हणतो.
हं,
मग माझ्या इंटर्नशिप्स असतील किंवा माझे कॉम्पिटिशन्स असतील, डिबेट्स असतील, MUNs असतील, जे काही मला माझा गोल आहे आणि जे काही मला हेल्प करणार आहे त्याच्यासाठी ते सगळ्या गोष्टी करणे अपार्ट फ्रॉम अकॅडमिक्स. आणि हे 4 वर्ष मी कन्सिस्टंटली केलं. आणि मग फेब्रुवारीमध्ये कॉलेजमधनं एक फॉर्म आला युनायटेड नेशन्स फेलोशिपचा
हं, हं, हं,
आणि त्या फॉर्ममध्ये तो एक असतो 25 पेजचा फॉर्म, ज्याच्यात ते तुम्हाला सगळंच विचारतात, तुमचे प्रोफाईल, तुम्हाला कोणता प्रोजेक्ट सजेस्ट करायचा आहे, तुम्ही कोण आहात, तुमचं बॅकग्राऊंड, तुमचे goals, statement of purpose, letter of recommendation, normally सगळं.
हं, हं, हं.
मी तो फॉर्म भरला आणि मग मला इंटरव्ह्यूसाठी कॉल आला.
अच्छा, इंटरव्ह्यू म्हणजे हा ऑनलाईन इंटरव्ह्यू होता का पर्सनल इंटरव्ह्यू होता, म्हणजे कसं?
ऑनलाईन इंटरव्ह्यू होता. युनेस्कोच्या एक्झिक्युटिव्ह होत्या मिस जुलिया, त्यांनी इंटरव्ह्यू घेतला माझा.
हं. अच्छा, किती एकूण स्पर्धक किंवा विद्यार्थी या स्कॉलरशिपसाठी बसले होते?
तर ही स्कॉलरशिप 140+ कंट्रीजच्या लेकरांनी अप्लाय केलं होतं ह्याच्यासाठी आणि दर कंट्रीमधनं सहजासहजी 50 to 70,000 स्टुडंट्सनी अप्लाय केलं, ज्याच्यातनं फक्त 5% सिलेक्ट झाले आणि इंडियामधनं फक्त 1%.
हां. अच्छा. जेव्हा तुम्ही सिलेक्ट झालात असं तुम्हाला कळलं, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं आणि सगळ्यात अगोदर ही घटना किंवा हा आनंद तुम्ही कुणाकडे व्यक्त केला?
मला खूप आनंद झाला. मी संध्याकाळी माझे क्लासेस अभ्यास संपून बसली होती आणि ईमेल मी चेक केला आणि मला जेव्हा ईमेल आला, मी सगळ्यात आधी बाबांना सांगितलं माझ्या आणि मग आईला सांगितलं.
अच्छा. आता हे सर्व करत असताना आपण पोस्ट ग्रॅज्युएशन हे आपलं म्हणजे फॉरेनला जावं लागणार का कसं, म्हणजे आता पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी?
हां, तर माझी इच्छा आहे, मला मास्टर्स युनायटेड किंगडम लंडनमधनं करायचं आहे, तर मी तिथेच अप्लाय करेल. माझ्या डोक्यात युनिव्हर्सिटीज आहेत आणि जेव्हा कोणी विचार करतं की लंडनला जायचं आहे, तर दर स्टुडंटचं एक आशा असते, एक अम्बिशन असतं की आपण ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला अप्लाय करावं. तर सध्या तरी प्रयत्न माझे ते आहेत, मग बघू आपण.
अच्छा. आता मी पाहतो डे बाय डे, आता अगोदर समजा आई असतील किंवा आमचे होम मिनिस्टर असतील की एका गावून दुसऱ्या गावाला जायचं म्हणलं तर थोडं अनसिक्युअर किंवा शेजारी प्रवाशाला म्हणायचे, आमची मुलगी जरा चाकूरला चालली, जरा लक्ष ठेवा बरं का, म्हणजे असं. तर तुम्ही आता, मी परवा एक ह्याला गेलो होतो आपल्या नांदेडला, तर मुलगा UKला चालला होता शिकायला आणि तो जसं काही की तुम्ही इथं तुमच्या शाळेला शिकायला चाललात तशा पद्धतीनं आईला म्हणत होता की मम्मी तू कशाला येते हैदराबादपर्यंत बेजार होत, मी माझं जातो की विमानानं. मग वडिलाला म्हणतो, मग भाऊ म्हणतो तू कशाला येतो. म्हणजे हे बोल्डनेस जे आलेलं आहे तर याबद्दल तुम्हाला काय म्हणावं असं वाटतं?
मला वाटतंय खूप गरजेचं आहे आणि सगळ्यात आधी तर हे कमेंडेबल आहे की आजच्या यूथमध्ये ही करेज आहे किंवा हे बोल्डनेस आहे, हे म्हणायचं की मी माझं घर सोडून बाहेर जाऊन काहीतरी नवीन शिकून येतो. जरी इथे माझं सगळं एस्टॅब्लिश्ड आहे, इथे मला सगळे प्रिव्हिलेज आहे, पण मी माझं कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी नवीन शिकायला मिळेल आणि स्वतःला काहीतरी मला ग्रो करता येईल, त्याच्यासाठी मी जाऊन येतो, हे म्हणणं खूप कमेंडेबल आहे.
अच्छा. सगळ्यात म्हणजे कल्चरल दोन तीन प्रश्न विचारतो. क्रीडा क्षेत्रातला आपल्याला आवडता खेळ आणि खेळाडू, संगीत क्षेत्रातला संगीतकार आणि गीत, फिल्मी दुनियेतला आवडता हिरो आणि हिरोईन.
अच्छा, मला तसं तर स्पोर्ट्स पाहायला खूप आवडतं.
हां.
मी जास्ती तरी क्रिकेट आणि फुटबॉल जास्ती पाहते क्रिकेटपेक्षा.
हां.
तर इंडिया फुटबॉल टीमचा एक्स कॅप्टन सुनील छेत्री मला खूप आवडतो आणि दुसरा विराट कोहली.
हं, हं,
आणि त्याचं कारण एक आहे, कारण दोघंही खूप डिसिप्लिन्ड आहेत आणि जे त्यांचा गेम होता, आता तरी दोघंही रिटायर झाले आहेत, पण जेव्हा त्यांचा गेम होता दोघांमध्येही नॅचरली टॅलेंट नाही आहे, म्हणजे आहे पण त्यांचे जे स्किल्स आहेत गेमचे ते त्यांनी डेव्हलप केले आहे. तर मला ते खूप इन्स्पिरेशनल वाटतं. आवडती गायिका आहे माझी जी अमेरिकन सिंगर आहे, टेलर स्विफ्ट. आता टेलर स्विफ्ट का आवडते, तर ती अमेरिकेच्या छोट्याशा गावात टेनेसीची आहे आणि आत्ता ती सध्या बिलियनेअर आहे आणि त्या एकट्या मुलीनी फक्त तिच्या गाण्याच्या बेसिस आणि मेहनतवर एवढं कमवलं आहे.
अच्छा. अच्छा.
तर ते एक मला इन्स्पिरेशनल वाटतं. आणि गीत असे खूप आहेत, तर मला एक काहीतरी सांगता नाही येणार.
अच्छा.
आणि तुम्ही काय विचारलात?
हिरो, चित्रपट हिरो आणि हिरोईन.
हिरो असं काही मी जास्ती चित्रपट पाहत नाही, पण एक माझा जो हॉलिवूडचा खूप मोठा सुपरस्टार आहे रॉबर्ट डिनेरो, मला त्याची ॲक्टिंग आणि त्याचे जे फिल्म्स केले आहेत त्यांनी जसे, ते खूप आवडतात.
हां. हां. हां.
आता तर तो रिटायर झाला आहे, पण त्याचे आधीचे क्लासिक्स खूप सुंदर आहेत.
अच्छा.
आणि ॲक्ट्रेस मला वाटतं आहे मेरिल स्ट्रीप.
अच्छा. आणि politics, world politics, India politics, Maharashtra politics आणि chakur पॉलिटिक्स याविषयी काही बोलाल का?
वर्ल्ड पॉलिटिक्स माझा खूप आवडीचा विषय आहे आणि मला त्याच्या बाबतीत सध्या तरी माझं मत एकच आहे, कारण मी न्यूजपेपर्स वाचते, मला खूप आवडीने आवडतात वाचायला.
हां. हां.
तर आपली इंडियाची जी सध्याची फॉरेन पॉलिसी आहे, इंडियाची आधीची फॉरेन पॉलिसी होती नॉन अलाइनमेंट, जे आपण नेहरू वेळेस होतं.
हां.
आत्ता आपण शिफ्ट करत चाललो आहे आणि जे आपल्या प्राईम मिनिस्टरनी म्हणलं 15 ऑगस्टच्या स्पीचमध्ये is all alignment, की आत्ताची इंडिया जे आहे ती खूप स्ट्रॉंग आहे आणि आपण दर कंट्रीसोबत फ्रेंडली रिलेशन्स मेंटेन करायसारखे पोझिशनमध्ये आहे. That is extremely commendable. तर ते मला आवडतं आहे खूप.
अच्छा. आणि भारताचा नेता किंवा पॉलिटिशियन कोणी योग्य वाटतो का डर्टी वाटतंय सगळं एकंदरीत?
पॉलिटिक्स नाही, पण मी इंडिया ॲज अ कंट्री कुठे चालली आहे मला त्याच्यात जास्ती इंटरेस्ट आहे.
हां. अच्छा.
म्हणजे नेतृत्व करणारा लीडर चांगला हवा हो, पण त्याच्यापेक्षा आपली कंट्री कलेक्टिव्हली कुठे चालली आहे आणि कशी आहे ती सध्या खूप स्ट्रॉंग आहे.
हं. हं.
आणि एक मिनिस्टर जो मला खूप आवडतो तो आहे मिस्टर सुब्रमण्यम जयशंकर, कारण ते आधी डिप्लोमॅट होते आणि जे क्षेत्र त्यांचं आहे, जे मिनिस्ट्री त्यांची आहे फॉरेन मिनिस्ट्री, त्याच्यात त्यांनी आयुष्यभर सर्व केलं आहे आणि त्यांना त्याचा नॉलेज आहे इन डेप्थ, तर मला ते जास्ती आवडतात.
हां. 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 हं. खूप खूप धन्यवाद. याशिवाय तुम्ही काही सांगू इच्छिता का? वेगळं काही तुम्हाला यूथना काही सांगावं वाटतंय का?
हो, माझा एकच मेसेज राहील की ॲम्बिशियस राहा आणि कितीही मोठे वाटले स्वप्न आणि बाजूच्यांना कितीही मोठे वाटत असली तरी स्वतःत विश्वास ठेवा. मलाही असं वाटायचं की युनायटेड नेशन्स खूप मोठं आहे आणि खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि माझं सिलेक्शन नाही होणार किंवा खूप मोठं स्वप्न आहे, हे खूप ॲम्बिशियस आहे, पण मी विश्वास ठेवला आणि मी मेहनत केली आणि ते झालं. तर मला तेच म्हणायचं आहे.
वैष्णवी, खूप खूप शुभेच्छा.
Thank you काका.
आज जसं आईवडिलावर प्रेम करता तसंच भविष्यातही आईवडिलावर वृद्धपकाळात सुद्धा प्रेम करा.
अगदी अगदी.
चाकूरवर प्रेम ठेवा, कारण चाकूर हे चाकूरकर म्हणून खूप मोठं नाव झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा वैष्णवी चाकूरकर म्हणून तुमचा नाव लौकिक वाढावा.
<laughs> धन्यवाद काका, धन्यवाद.
धन्यवाद. Thanks.